किनवट तालुक्यातील इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात अत्यावश्यक औषधांचा साठा नसल्यामुळे ग्रामस्थांकडून निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद, आरोग्य विभागाने दिलेल्या निवेदनाची वेळेत दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळात गावकऱ्यांच्या वतीने उपोषणाची तयारी करावी लागेल, असा इशारा इस्लापूर येथील भाजपा युवा तालुका अध्यक्ष सूरज लासिनकर, भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस विकास माहूरकर, भाजपा तालुका उपाध्यक्ष बालाजी पळसपुरे, किसान मोर्चा तालुका उपाध्यक्ष दत्ता पाटील सूर्यवंशी यांच्या वतीने देण्यात आला. आरोग्य केंद्रात मोफत औषधे मिळतील या आशेने उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना खाजगी दुकानात जावे लागत आहे. त्यामुळे गरजू रुग्णांवर आर्थिक ताण पडत आहे. इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेण्यासाठी परिसरातील शेकडो रुग्ण दररोज येतात. मात्र येथे विविध आजारांवरील औषधी तसेच इंजेक्शन, लस उपलब्ध नाहीत. डॉक्टरही तपासणीनंतर औषधी आणण्यासाठी रुग्णांना चिठ्ठी देत आहेत. मात्र आरोग्य केंद्रात उपलब्धता नसल्याने रुग्णांना खाजगी दुकानांमध्ये जाऊन औषधी खरेदी करावी लागत आहे. त्यामुळे गरजू कष्टकरी रुग्णांच्या खिशाला झळ बसत आहे. अशीच स्थिती शिवणी अप्पारावपेठ प्राथमिक आरोग्य केंद्रातही आहे. आरोग्य केंद्रात नियमित तपासणी, औषधी पुरवठा आणि देखरेख यंत्रणा कोलमडल्याची स्थिती आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभागाकडे तातडीने औषधी साठा उपलब्ध करून देण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. रुग्णवाहिकाही अनेक दिवसापासून बंद. इस्लापूरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात गेल्या अनेक दिवसांपासून एक शून्य दोन रुग्णवाहिका बंद आहे. त्यामुळे रुग्णांची गैरसोय होत आहे.